गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या एका टोळीला अर्जुनी मोरगाव वन विभागाने अटक केली आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील राजीवनगर येथील विशाल सहारे यांच्या घरी वन्यप्राणी चितळाचे मांस असल्याची माहिती अर्जुनी मोरगाव वनपरिक्षेत्र कार्यालयाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांना मिळाली असता ते आपल्या ताफ्यासह मौकास्थळी धाड टाकत यावेळी शिकार करण्याकरिता उपयोगात आणणारी लोखंडी सळई तसेच फासे मिळाले. तर आरोपी विशाल सहारे यांच्या सोबतीला घराची झडती घेतली असता वन्यप्राणी चितळ व रानडुकराचे कच्चे मांस आढळले. कच्चा मांस व दोन बंदुकांसह वन विभागाने इतर साहित्य जप्त केले असून एकूण चार जणांना ताब्यात घेतले आहे. तर या शिकार प्रकरणात आणखी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता असल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांनी दिली आहे. सदरची कारवाई उपवन संरक्षक प्रमोद पंचभाई, नवेगाव बांधचे प्रकाष्ठ निक्षासन अधिकारी अविनाश मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास वन परिक्षेत्र अधिकारी सचिन कटरे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी करत आहेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.